यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणजेच krishna janmashtami. संपूर्ण भारतात ऑगस्ट महिन्यात मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने हा साजरा केला जातो. याला जन्माष्टमी, कृष्णाष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतात. हिंदू लोक कृष्णाचा जन्म विष्णूचा आठवा अवतार म्हणून साजरा करतात. हा दिवस विशेषतः भारतीय उपखंडात आणि जगभरातील भारतीय समुदाय मोठ्या थाटामाटात साजरा करतात. काय आहे या दिवसाचं महत्त्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. हा हिंदूंचा सर्वात पवित्र सण आहे. भागवत पुराणात वर्णन केलेल्या कृष्णाच्या जीवनकथेनुसार हा सण मध्यरात्री उपवास, रात्री जागरण आणि नृत्य नाट्य सादरीकरण तसेच भक्ती गायनाद्वारे कृष्ण जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भारतात krishna janmashtami वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. प्रत्येक प्रदेशाच्या स्वतःच्या स्थानिक परंपरा आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यानुसार हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने संपूर्ण भारतातील प्रमुख मंदिरे विशेष सजवली जातात. या मंदिरांमध्ये भव्य सजावट, विशेष पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. krishna janmashtami नेमकी कशी साजरी केली जाते तर अनेक भक्त या दिवशी उपवास करतात, रात्री पूजा करतात. ही वेळ सामान्यतः मध्यरात्रीची असते, जेव्हा कृष्णाचा जन्म झाला. घरे आणि मंदिरांमधील भगवान श्रीकृष्णाच्या मूर्ती सुंदर कपडे आणि दागिन्यांनी सजवल्या जातात. मूर्तींना पंचामृताने स्नान घातलं जातं. या दिवशी विशेष भजन, कीर्तन आणि भागवत कथा आयोजित केल्या जातात. विशेषतः महाराष्ट्रात दहीहंडी आयोजित केली जाते. उत्तर प्रदेशात भगवान श्रीकृष्णाचं जन्मस्थान असलेल्या मथुरेत krishna janmashtami मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. रात्री मंदिरात भाविक विशेष पूजा आणि भजन कीर्तन करतात. वृंदावनातही krishna janmashtami थाटामाटात साजरी होते. दिल्लीमध्ये इस्कॉन मंदिर आणि लक्ष्मीनारायण मंदिरासारखी इतर प्रमुख कृष्ण मंदिरे कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने खास सजवली जातात. krishna janmashtami हा सण महाराष्ट्रात दहीहंडीचा सण म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी दहीहंडी स्पर्धांचं आयोजन केलं जातं, जे प्रत्येकाच्या विशेष आकर्षणाचं केंद्र असतं. गुजरातमधील द्वारकाधीश मंदिर विशेषतः आकर्षणाचं केंद्र आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मंदिर आणि त्याचा संपूर्ण परिसर हा दिव्यांनी उजळून निघतो. येथे रासलीला देखील मोठ्या थाटामाटात साजरी होते. राजस्थानच्या उदयपूरमधील लोक पारंपरिक राजस्थानी पोशाख परिधान करून पूजेत सहभागी होतात. जयपूरमध्येही krishna janmashtami विशेष उत्साहात साजरी केली जाते. इथेही मंदिरांची सजावट, भजन, कीर्तन आणि रासलीलाही आयोजित केली जाते.
आंध्र प्रदेशात श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपूजा दिनोत्सव म्हणून साजरी केली जाते आणि राज्यातील सर्व मंदिरांमध्ये गोपूजा उपक्रम आयोजित केले जातात. खरं तर krishna janmashtami भारताच्या वेगवेगळ्या भागात सारख्याच उत्साहाने आणि भक्तीने साजरी केली जाते, परंतु प्रत्येक प्रदेशाची स्वतःची सांस्कृतिक आणि पारंपरिक वैशिष्ट्ये आहेत. भारतीय विविधतेचा आणि समृद्धीचा महत्त्वाचा भाग असलेल्या या सणाचं वेगळेपण सर्वत्र दिसून येतं. krishna janmashtami हा एक असा प्रसंग आहे जो लोकांना एकता, प्रेम आणि भक्तीचा भाव अनुभवण्याची आणि साजरी करण्याची संधी देतो. हा सण जीवनातील आनंद आणि समर्पणाचा प्रतीक आहे. श्रीकृष्णाने आपल्या हयातीत कंसाचा वध, दुष्टांचा नाश आणि धर्माची स्थापना अशी अनेक महत्त्वाची कामे केली. त्यांनी महाभारतात अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला, जी जीवन आणि धर्माच्या विविध पैलूंवर मार्गदर्शन करते. हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृतीत कृष्ण जन्माष्टमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. 21व्या शतकात कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. या शतकात हा उत्सव नवीन संदर्भ आणि परिस्थितीतही त्याची प्रासंगिकता कायम ठेवतो. 21व्या शतकात कृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनच नाही, तर सामाजिक, शैक्षणिक आणि जागतिक संदर्भातही आहे. हा सण अध्यात्म, सामाजिक एकता, सांस्कृतिक जतन आणि जागतिक भक्तीला प्रोत्साहन देतो. आधुनिक युगातही हा सण लोकांना जीवनाच्या सखोल अर्थ आणि उद्देशाकडे प्रेरित करतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ह्या मला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.